यूट्यूबच्या मार्फत आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, मग आम्ही तुम्हाला कॉल केला.
हम्म.
तुमच्याजवळून पाच एकरसाठी जय किसानचे खतं घेतले, बेस सहा सहा बॅगांचा किट घेतला.
खत घेतले, बेसल डोस सहा बॅगांचं किट. हो,
दरवर्षीप्रमाणे आमचे कांदे सडत होते, पण आम्ही हे बेसल डोस वापरल्यामुळे आमचे कांद्याला सड बी नाही आणि लासलगाव मार्केटला हायेस्ट विकले कांदे.
हम्म.
आणि आत्तापर्यंत कांद्याची क्वालिटी एकदम चांगली राहिलेली आहे.
चांगली आहे.
नाही तर आत्तापर्यंत आमचे कांदे पुरे खराब होऊन जायचे, आत्तापर्यंत मालच आमचा टिकत नव्हता.
तर आजच्या तारखेला एक पत्ती निघाली बरं का, ही दुसरी पत्ती परत रेडी आहे. हा, आणि अजून डबल पत्ती माल आहे, खूप प्रमाणामध्ये कांद्याला पत्त्या आहेत, बघू शकताय तुम्ही, हे तुमच्या समोर दिसतंय की कांद्याची पत्ती काढल्यानंतर सुद्धा कांदा एकदम टन्नक माल आहे, जम्बो माल आहे. आणि कांद्याला कितीचा ॲव्हरेज मिळाला तुम्हाला एकरी?
कांद्याला आम्हाला साडेसहा टारल्यांचा ॲव्हरेज भेटले.
एकरी
दरवर्षी आम्हाला पाच टारल्यांचा ॲव्हरेज बसायचं, म्हणजे दीडशे क्विंटल बसायचं.
जाताय तुम्ही.
लासलगाव मार्केटला आमचा कांदा जवळ हायेस्टच गेलेला आहे. लासलगाव मार्केटला आम्ही विकतच नव्हतो, नांदगावला जायचो, पण आम्हाला गॅरंटी नव्हती आमचा माल लासलगावला एवढा उंच जाईल.
हा हा
म्हणजे पहिली ट्रिप भरल्यानंतर आम्ही सहज अशी भरली, ती आमची अठराशे रुपये गेली.
हा
त्याच्यानंतर आम्ही नऊ खेपा पिकअपच्या केल्या, टोटल लासलगावला विकल्या, त्या बी हायेस्टच विकल्या.
हो बरोबर. हे कशामुळे झालं?
हे जे किसान खताच्या बेसल डोसमुळे झाले. आणि आमच्या गावात आता माझ्या बरोबरच दोन तीन पिकअप डेली राहतात, त्यांचा माझा जवळ चारशे ते पाचशे पाचशे रुपयाचा डिफरंट पडत गेला लासलगावला.
हो.
माझे ऐकून बी ते लासलगावला येत गेले, पण त्यांचा भावात नाही डिफरंट पडला. इतर शेतकरी बांधवांना सुद्धा हे खत वापरलं पाहिजे, याचा रिझल्ट खूप छान आहे.
हम्म
हे खत आमची तर इच्छा आहे सगळ्या शेतकऱ्यांनी हे खतच वापरावं रासायनिक खतापेक्षा. चालू वर्षी आम्ही सहा एकर कांदे राहतात, सहा टोटल घेणार आम्ही.
हम्म
आणि आता लाल कांद्यांना सुद्धा चार एकरसाठी बेसल डोससाठी घेतलंय आम्ही. अजून माल दोनशे क्विंटलच्या आसपास शिल्लक आहे आमचा. आम्ही दरवर्षी सहा एकर कांदा लावतो. पाच एकरवर आम्ही जय किसान इंडियन ग्रीनचं साहेबांचं खत वापरलं आणि एक एकरसाठी आम्ही रासायनिकवर लावले होते. आम्हाला प्रयोग बघायचा होता बा काय फरक आहे याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये आम्हाला एवढे फरक जाणवला का त्याची क्वालिटी पत्ती सोडती काजळी आहे एक एकर अशी रासायनिक खत वापरल्याची.
हाय,
हा तो कांदा आहे आणि रासायनिक वरचा हा कांदा आहे, त्याची क्वालिटी अशी झाली.
रासायनिक वरचा हाय.
बियाणं एकच, शेत क्षेत्र एकच, फक्त ख रासायनिक खतामुळे एवढा बदल फरक पडला. आणि हे जे किसान इंडियनचं आपण जे वापरलंय साहेबांचं खत, त्यांची क्वालिटी ही अशी राहिली आणि ते आजही मार्केटला हायेस्टच विकतात. आणि हे जे आपलं रासायनिक वरचे का काजळी पकडली पत्ती सोडून जातात.
नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे व्हिडिओ बघा की त्यांनी शंभर टक्का जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत वापरलं आणि मार्केटला हायेस्ट कांदे विकले. धन्यवाद.
धन्यवाद.